मी मुद्दामून आलो आहे. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांची माफी मागायला आलोय, दिलगिरी व्यक्त करायला आलोय की तुम्हाला ऊसाचं बिल द्यायला कारखान्याकडून उशीर झाला. या ठिकाणी परिस्थिती अतिशय गंभीर आहे. येताना बघतोय उन्हाच्या झळा लागतायत. साखरेचा व्यवसाय, पर्यायाने ऊसाचा व्यवसाय, ऊसाची शेती अतिशय जिकरीचं झालंय. बारा चौदा महिन्याचं पीक आहे. शेतकऱ्याच्या व्यथा संपत नाहीत आणि पर्यायाने कारखानदाराच्या व्यथा संपना झाल्या. आपण एकमेकाच्या विरुद्ध साईडला नाही आहे हे सांगण्यासाठी आलोय. आपण एक साईडलाच आहे. तुम्ही जसे पिळवणूक होते शेतकऱ्याची, तशी कारखानदाराची पिळवणूक होते. मी तुम्हाला हे सांगण्यासाठी आलोय की Solapur जिल्हा हा देशात सगळ्यात जास्त साखर उत्पादक जिल्हा कुठला आहे तर Solapur जिल्हा देशात. आणि तिथल्या साखर कारखानदाराची परिस्थिती इतकी गंभीर झाली आणि शेतकऱ्याची तेवढीच झाली. तुम्हाला मी आज सांगू इच्छितो, दोन हजार चोवीस साल चालू झाल्यानंतर आपल्या जिल्ह्यातले तीन साखर कारखाने विकले गेले. आपल्या शेजारचा साखर कारखाना विकला गेलेला तर तुम्हाला बातमी कळाली असेल. शेजारच्या घर शेजाऱ्याचं घर जळ जळालं तर त्याचे धग आपल्यापर्यंत येणारच आहे, बरोबर आहे. ही परिस्थिती आपल्यावरती कुठल्या आफ्रिकेतल्या लोकांनी आणलेली नाही. त्या परिस्थितीला आपण जबाबदार आहोत. आपला हात मोडलाय म्हणून आपल्या गळ्यात पडला. जय हिंद. आज मल्लिकार्जुन देवस्थानच्या यात्रेनिमित्त औराद गावात येणं झालं. शेतकऱ्यांनी मला बोलवून माझा सन्मान केला, याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो. जयहिंद कारखान्याचा हा दिलगिरी आणि संपर्क दौरा आहे. ऊसाची बिलं द्यायला उशीर झाला त्याबद्दल मी शेतकऱ्यांची दिलगिरी व्यक्त केली. दोन मुद्दे आहेत की शेतकरी आणि कारखानदार यामध्ये कितीही संघर्ष झाला तरी त्यातून निष्पन्न काही होणार नाही. आपले सगळे प्रश्नाची उत्तरं ही साखरेच्या भावात दडलेली आहेत. आज जाणीवपूर्वक साखरेचे भाव वाढले जात आहेत.
आपल्या इकडं चाळीस रुपये साखरेला दर मिळणारा मुश्किल आहे. शेजारच्या देशामध्ये उदाहरणार्थ बांगलादेशामध्ये साखरेचा दर एकशे दहा रुपये इंडियन करन्सीमध्ये सुरू आहे. नेपाळमध्ये दीडशे रुपये रुपयांनी साखर किलो चा दर आहे. श्रीलंकेचे लोक दोनशे रुपये किलोनी साखर घेत आहेत आणि त्या ठिकाणी साखरेचे दर वाढले म्हणून कुठं आंदोलन झालेलं ऐकिवात नाही. आणि तेच आपल्या भारतातल्या शहरी भागातल्या लोकांना साखरेचा दर पन्नास रुपये करायचं म्हणलं तरी आभाळ कोसळल्यासारखं आव आणतात, गोंधळ करतात. तर आज शेतकऱ्यांनी, विशेषतः Solapur भागातल्या शेतकऱ्यांनी ही जी शेतकऱ्यांची अडवणूक सुरू आहे त्याविरुद्ध आवाज उठवणं गरजेचं आहे. साखरेला पन्नास रुपयेपेक्षा जास्त दर मिळाला पाहिजे. एकदा साखरेला दर मिळाला की दुसऱ्या कारखानदाराला सांगायची गरज नाही, ती शेत ऊसाला चार हजार रुपये दर आपण देऊ शकू. ही काय अवाजवी आणि नॉन प्रॅक्टिकल अशी मागणी नाही आहे, ही शक्य आहे. दुसरी गोष्ट, दुसरा मुद्दा पाण्याचा मुद्दा आहे. मी आत्ताच बोलल्याप्रमाणे वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या एकच नदी वेगवेगळ्या देशात जात असते. भाक्रा नांगल धरण आजही भारतातलं सगळ्यात उंच धरण असलं तरी नित्यनियमाने पाकिस्तानला तिथून पुरवठा होतो, पण आमच्या उजनी धरणाचं पाणी हे आमच्या टेलपर्यंत, आमच्या शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत गेले पन्नास पन्नास वर्षे येत नाही. यासाठी या भागातल्या या दक्षिण Solapur, उत्तर Solapur, अक्कलकोट या मोहोळ या भागातल्या मोहोळपर्यंत पाणी येत आहे. उत्तर दक्षिण अक्कलकोट या भागातल्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी, तसेच पलीकडच्या तुळजापूर, उमरगा या ठिकाणच्या शेतकऱ्याच्या लोक शेतकऱ्यांनी संघटित होऊन हा संघर्ष करणं गरजेचं आहे, तरच आपण येणाऱ्या पिढ्यांना न्याय देऊ शकू असं मला वाटतं. जय हिंद.